आनंदाचा शिधाचा शासनाला विसर पडल्याचंही आता पाहायला मिळते आहे. राज्य शासनाच्या वतीने काही वर्षापासून सुरू असलेल्या आनंदाचा शिधा योजनेमुळे गोरगरिबांच्या घरात सणवाराच्या दिवसात गोडधोळ्यांचा सुगंध दरवळायचा. केवळ 100 रुपये साखर, चणा डाळ, रवा, तेल याचा अनेक कुटुंबाची दिवाळी उजळायची. परंतु यंदाच्या वर्षी मात्र हा गोडवा हरवल्याचे चित्र आता आपल्याला पाहायला मिळते आहे. सरकारच्या चुकीच्या नियोजनाचा फटका थेट सर्वसामान्य जनतेला बसतोय. दिवाळी दसऱ्यासारख्या आनंदाच्या सणावर मिळणारा आनंदाचा शिधा हा गरीब कुटुंबासाठी सुखाचा किरण होता, पण निष्काळजीपणा आणि जबाबदारीचा अभाव यातून सरकारने तोच आनंद हिरावून घेतलाय. महत्वाची बातमी आहे. परंतु यंदा शासनाकडून कुठलीही घोषणा न झाल्याने गोरगरिबांची दिवाळी पुन्हा एकदा चिंतेत गेल्याचे दिसते. तिवसा तालुक्यात स्वस्त धान्य लाभधारक कार्डधारक मोठ्या संख्येने आहेत. गौरी गणपती, नवरात्र, दसरा हे प्रमुख सण संपून आता दिवाळी दारात आली असताना देखील शासनाकडनं आनंदाचा शिधा जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे तिवसा तालुक्यातील अनेक लाभार्थी निराश आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये सुरू झालेल्या या योजनेत 100 दिवाळीच्या गोडव्याची आतुरतेने रुपये 4 ते 5 जिन्नसांचा वाट बघत आहे. शासनाचा या संच दिला जात होता. साखर योजनेमुळे दरवर्षी सणांचा रवा, चणा डाळ आणि या काळात थोडाफार दिलासा खाद्यतेलामुळे गरिबांच्या घरात मिळायचा. पण यंदा मात्र आनंदाचा शिधा गायब झाल्याने संताप आणि नाराजी व्यक्त होत आहे.